नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या स्वामी प्रेमप्रकाश मंदिराचे संत अशोकलाल महाराज यांनी सनातन धर्म वाढवणे, त्याचा प्रचार प्रसार करणे, हिंदू सण मोठ्या उत्साहात साजरा करणे, सिंधी बांधवांना प्रवचनाच्या माध्यमातून धार्मिक मार्गदर्शन करणे, स्वामी देवप्रकाशजी महाराज यांच्या आशीर्वादाने हे काम ते निरंतर करीत आहेत. त्यांच्या या कार्यामुळे समाजामध्ये जनजागृती निर्माण होत आहे. त्यांचे सामाजिक काम मोठे असल्याने महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष तथा बी न्यूज प्रतिनिधी, शिवसिद्ध चॅनलचे संपादक अनिल उपाध्याय यांनी त्यांचा सन्मान केला आणि त्यांच्या भावी कार्यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसिद्ध न्यूजचे प्रतिनिधी सतीश राजपूत उपस्थित होते.